आहे. चतुर्दशी असल्याने आपल्याला ही पौर्णिमाची तिथी सकाळी सापडणार नाही, ही लक्षात घ्या. वट वृक्षाचे पूजन हे पौर्णिमेच्याच काळात झालं पाहिजे असं बंधन आहे, असं शास्त्रवचन आहे. चतुर्दशीच्या वेळामध्ये आपल्याला पूजन कुठलंही करता येणार नाही, हे लक्षात घ्या. पुष्कळशा वर्तमानपत्रामध्ये आणि मासिकामध्ये किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी स्त्रियांनी स्नान करावं वगैरे सांगितलं जाते आहे, परंतु जे स्नान होणार आहे ते चतुर्दशीच्या काळात झालेलं चालणार नाही. आपल्याला प्रत्येक कृती जे वटपौर्णिमेची जी करायची आहे ती पौर्णिमेच्या तिथीतच केली पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि पौर्णिमा 7:32 नंतर सकाळी चालू होते आहे, म्हणून समस्त स्त्रियांनी 7:32 नंतर स्नान करावं असं शास्त्रवचन पण आहे आणि आपल्याला पौर्णिमा पण सापडणार आहे. आता वटपौर्णिमा साधारणतः सौभाग्यवती जण महिला करतात, परंतु ज्या कुमारिका आहेत त्यांनी पण वटपौर्णिमा हा उत्सव, हा सण, हे व्रत करायला काही हरकत नाही. आता या त्यांनी चांगला वर मिळावा म्हणून करावं आणि जे विवाहित स्त्री आहेत पतीचं आयुष्य वाढावं म्हणून करावं. त्याचप्रमाणे ज्यांचे पती हयात नाही, ज्या श्रीमती आहे त्यांनी पण वटपौर्णिमेचं व्रत करायला हरकत नाही, कारण त्यांचे पती जे आहे तो आत्मा अमर असतो, त्यांच्या आत्म्याला सुखशांती लाभावी या दृष्टिकोनातून या स्त्रियांनी पण अगदी आनंदाने बेलाशक कोणाचाही संकोच न बाळगता वटपौर्णिमा साजरी करायला हवीच. कारण हा पायंडा आपल्यापासून पाडला आहे, पाडावा लागेल, कारण तो पुढच्या पिढीला जाणार आहे. म्हणून जे श्रीमती आहे, ज्यांचे पती हयात नाही, त्यांनी घरी न बसता वटपौर्णिमा जगजाहीररित्या करायला काही हरकत नाही. आता या ठिकाणी स्त्रियांनी 7:32 नंतर आंघोळ करावी, स्नान करावं आणि हे लक्षात घ्यावे, एकाही वर्तमानपत्रात पंचांगात याचा उल्लेख नाही, हे मी तुम्हाला लक्षात आणून देतो. तरी पौर्णिमा व्रत करायचे आहे तर सर्व कार्य पौर्णिमेलाच झाले पाहिजे, हा असा दंडक आहे. याच दिवशी ज्येष्ठा नक्षत्र आहे, मुळा नक्षत्र आहे, दोघंही नक्षत्र अशुभ आहे. विष्टीकरणही आहे, ते पण अशुभ आहे. अशुभ काळामध्येच हे वटपौर्णिमेचं व्रत आहे. आता वार शुक्रवार आहे. स्त्रियांनी सकाळी 7:32 नंतर स्नानविधी झाल्यावर घरातील ईश्वराची पूजा करायची, देवपूजा करायची आणि हे झाल्यावर पतिपूजन करायचं, ज्यांचे पती हयात आहे त्यांनी.
पतीपूजन करूनच बाहेरील वडाचे पूजन करायचा दंडक आहे. घरी पतीचं पूजन न करता जर तुम्ही वटपौर्णिमेचं पूजन करत असाल ते सर्वथा चुकीचं आहे आणि त्याचं फळ तुम्हाला कदापि लाभणार नाही. घरी महादेव आहे आणि बाहेरच्या महादेवाचं पूजन करून काहीही उपयोग नाही, ते मग नुसतं लोकांना दाखवण्यासाठी होईल. म्हणून घरी पतीला पाटावर बसवा, पतीचं पूजन करा, औक्षण करा, आरती करा आणि त्यांना थोडंसं गोड घास द्या आणि नंतर मग तुम्ही बाहेर जा. प्रथम आपण जे वडाला जवळ जाणार आहात तर त्याच्या खाली पाणी शिंपडा, पाणी टाका आणि नंतर कुंकू आणि गुलाल चंदन लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा आणि जो पती पदार्थ आवडत असेल तोच पदार्थ वटवृक्षाच्या खाली नैवेद्य म्हणून वापरावा, दुसरा वापरण्याची गरज नाही. त्या जोडीला एक आंब्याचं फळ ठेवलं तरी चालेल. आंबा हा आवश्यक आहे कारण या ऋतूत तो आंबा असतो म्हणून. परंतु पतीला जो पदार्थ आवडत असेल तो शाकाहारी, मांसाहारी नाही, मद्यपान अजिबात नाही. कारण आपल्याला जो शाकाहारी पदार्थ पतीला आवडेल तोच तिथे नैवेद्य म्हणून आपल्याला वापरायचा आहे. आणि नंतर 7 वेळा आपल्याला धागा बांधावायचा आहे. ज्या स्त्रिया विवाहित आहे त्यांनी पिवळा धागा बांधावा. पिवळा धागा हा गुरुचा असतो आणि अखंड सौभाग्याचा याचा व्रताचा असतो, म्हणून पांढरा धागा वापरावा आणि सुखाचा संसार पती दीर्घायुषी व्हावा म्हणून आपल्याला कामना करायची आहे. ज्या मुली कुमारिका आहे त्यांनी पांढरा धागा वापरायचा. पांढरा धागा याच्यासाठी वापरायचा की पांढरा धागा हा शुक्राचा प्रतीक आहे आणि शुक्र हा विवाहाचा कारक ग्रह आहे, प्रेमाचा कारक ग्रह आहे. प्रेममय पती मिळाला पाहिजे, आपल्याला इच्छेनुसार पती मिळाला पाहिजे आणि त्यासाठी शुक्र बलवान राहावा असावा म्हणून आपल्याला 7 फेऱ्या ज्या कुमारिका आहे त्यांनी पांढरा दोरा वापरावा असा या शुक्रबलासाठी आपल्याला वापरायचा आहे. आणि ज्या स्त्रियांना संतती नाही आहे आणि संतती नसतील पण विवाहित आहे अशा स्त्रियांनी पंचरंगी धागा वापरायला हरकत नाही. पंचरंगी धागा हा सर्व नवग्रहाचा असतो. नवग्रह संतुष्ट व्हावे, संतती प्राप्त व्हावी, इच्छित संतती प्राप्त होऊन सुखमय डिलिव्हरी व्हावी, नॉर्मल डिलिव्हरी व्हावी आणि संतती प्रदान व्हावी याच्यासाठी पंचरंगी धागा अशा स्त्रियांनी आपल्याला वापरायला आहे. आणि ज्यांचे पती हयात नाही, ते स्वर्गवासी झालेले आहे, त्यांनी काळा धागा वापरायला हरकत नाही. काळा धागा अशुद्ध असतो अशी जर कोणाची समजूत असेल तर ते सर्वतः चुकीचं आहे. डोक्यावरचे केस काळे आहे, भुवया काळे आहे, सर्व काळं आहे, उडीद काळे आहे, सर्व धान्य काळं आहे, जमीन भूमीसुद्धा काळी आहे आणि वटवृक्षाचा बुंदासुद्धाच काळाच असतो, म्हणून काळं हे अशुभ नाही. परंतु यमकारक म्हणून आपल्याला त्या ठिकाणी विधवा स्त्रियांनी, ज्यांचे पती हयात नाही, त्यांनी तो धागा वापरावा. काही तुम्हाला घराण्याच्या काही परंपरा असतील तर त्या घराण्याच्या परंपरा पाळायच्या असतील तर तुम्ही मात्र मग पंचरंगी धागा वापरला तरी चालेल. पंचरंगी धागा वापरून जशी पूजा विवाहित महिला करतात तशीच पूजा सर्व कुमारिकांनी करावी आणि ज्यांचे पती हयात नाही त्यांनी पण करावे. आणि या ठिकाणी आज पती पत्नीने एकत्र एकाच ताटात भोजन करावे, बाहेरचे भोजन करू नये. पत्नीने स्वतः भोजन तयार करावे असा दंडक या ठिकाणी आहे. आता मी एक मंत्र तुम्हाला सांगतो आहे, तो आपल्याला वटवृक्षाच्या वेळेला म्हणायचा आहे, तो लिहून घ्या. मी पुनश्च सांगतो. ओम ब्रह्म वैष्णवै शिवाय त्रिदेवाय देवोभ्योम पती आयुष्य संसार वंशाय आगमने सुख वैभव शांती प्रदायस्तु नमोस्तु नमो नमाय. पुन्हा मी मंत्र म्हणतो, लिहून घ्या, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही बघाल त्यावेळेला तुम्हाला तो ऐकू येणारच आहे. ओम ब्रह्म वैष्णवेय शिवाय त्रिदेवाय देवोभ्यम पती आयुष्य संसार वंशाय आगमने सुखवैभव शांती प्रदायस्तु नमस्तुतो नमो नमाय. हा कुमारिकांनी म्हणायचा आहे आणि ज्या स्त्रिया विवाहित आहे, पती हयात आहे त्यांनी म्हणायचं आहे. पण ज्यांचे पती हयात नाही त्यांच्यासाठी थोडा या मंत्रामध्ये बदल आहे. तो पती आयुष्य जो आहे तिथे पती आत्मनाय असं म्हणायचं आहे. पती आत्मनाय ओम ब्रह्म वैष्णवय शिवाय त्रिदेवाय देवोभ्योम आणि त्याच्यानंतर मग पती आत्मनाय संसार वंशाय आगमने सुखवैभव शांती प्रदायुस्ते नमस्तुते नमो नमाय. असा हा उद्याचा कार्यक्रम आहे. महिलांनी अगदी आनंदाने करावा आणि घरामध्ये वाद होणार नाही याची दक्षता घ्यावी. हा विधी हा शास्त्रशुद्ध विधी आहे. कुमारिका सुद्धा करू शकतात, ज्यांचे पती हयात नाही ते पण करू शकतात, विवाहितांनी पण करावे. याच्यामध्ये पती आयुष्य वाढते. ज्यांना संतती नाही त्यांना संतती इच्छुकासाठी पण हा मंत्र आहे आणि ज्यांचे पती हयात नाही त्यांच्या त्या पतीच्या आत्मासुद्धा हा आयुष्यमान व्हावा यासाठीच हा विधी आहे. ते पण सुखात असावे आणि त्यांची आठवण स्मरण यावं म्हणून आपल्याला आहे. जसं आपण पतीची आठवण करतो तसं पतीने सुद्धा आपण पत्नीची आठवण आत्मारूपातून करावी, हा या मंत्राचा उद्देश आहे. म्हणून हा मंत्र आपण या ठिकाणी दिलेला आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे, तो बघून घ्यावा.
हा मंत्र आपण लिहून घ्या किंवा बदलून घ्या, एका वहीमध्ये नोंद करून घ्या. जो पती हयात नाही त्यांना काय बदल करायचा आहे तो हा बघा, हा मी तुम्हाला लिहून दिलेला आहे, तो आपल्याला सहज समजणार आहे. अगदी श्रद्धेने विधी करा, यश, बल, फल आणि तुम्हाला मिळेल, आनंद मिळेल, समाधान मिळेल, घरात शांतता राहील. आणि ज्यांना पती इच्छुक आहे मनाप्रमाणे पती मिळेल आणि ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्रदानाच्या हेतूने पण यात आपल्याला पूजन करावायचं आहे. ज्यांचे पती हयात नाही त्यांनी काहीही संकोच करू नये, अगदी आनंदाने आपल्या पतीसाठीच, पतीचं निर्वाण झालेलं आहे, पतीचं निधन झालेलं आहे म्हणून तुम्ही घरात बसू नका. वटवृक्षाजवळ अगदी जा, संकोच जा, कोणी विरोध करा तर विरोध करा, पण आपल्याला वटपूजा ही मात्र अवश्य करा. या वर्षापासून तुम्ही आरंभ केला तरी चालेल, मागचं गेलं ते विसरून जा. पुनश्च मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन येणार आहे. उद्याचा दिवस जो आहे तो वटपौर्णिमेचा आहे, म्हणून त्याचपूर्वी मी हा विधी जारी केलेला आहे, हा सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. आता मला एक सांगायचं आहे सर्वांना की ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असेल त्यांनी दोन शब्द माझ्याबद्दल लिहावे, मला लेखी स्वरूपात कळवावे, आपला पूर्ण पत्ता कळवावा, त्याच्यात पिनकोड नंबर पण करावा. मी माझ्यामार्फत आपणाला सर्वांना सुखमय असं यंत्र विनामूल्य तेही अभिमंत्रित करून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांचे ज्यांचे पत्र येतील त्यांना त्यांना मी अवश्य पाठवणार आहे. तर याचा लाभ घ्यावा. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच मला पत्रव्यवहार करावा, कारण श्रद्धेशिवाय फळ मिळत नाही, श्रद्धेशिवाय आनंद मिळत नाही, श्रद्धेशिवाय समाधान मिळत नाही, श्रद्धेशिवाय काहीही प्राप्त होत नाही. श्रद्धा ही महत्त्वाची आहे. म्हणून प्रत्येक श्रद्धावानाने आपल्याला माझे व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात, काही सूचना आपल्या असल्या तर त्या पण आपण अवश्य सांगाव्या. त्याबद्दल मी माझा सुधारण्याचा प्रयत्न करेल, कारण मी विद्यार्थी आहे, अभ्यासक आहे. आणि ज्यांना यंत्र हवे असतील तर माझा पत्ता लिहून घ्या. बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 425508. आपण मात्र आपला पूर्ण पत्ता पिनकोड नंबरसहित द्यावा, आपला मोबाईलही द्यावा आणि आपल्याला त्या ठिकाणी पासपोर्ट फोटो लावता आला तर जरूर लावावा आणि अभिप्राय पण त्यात लिहावा. म्हणजे मी माझ्याकडनं अभिमंत्रित असलेलं यंत्र देईल. हे यंत्र आपल्याला काच फ्रेम लावायचं आहे, सर्वांना दिसेल असं लावायचं आहे. आपल्याला सुखमय, शांतिमय, <coughs> लक्ष्मी प्राप्ती आणि यश मिळेल या सर्वांना. विद्यार्थी वर्गालाही चालणार आहे, कुमारिकांनाही चालणार आहे, विवाहितांना चालणार आहे, वृद्धांनाही चालणार आहे. सर्व दृष्टीने हे यंत्र तयार केलेलं आहे. तरी सर्वांनी ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी अवश्य घ्यावा. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.